नमस्ते, गुड मॉर्निंग. एक नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. जसं की माझ्याकडे एक कोंबडी होती, ती आजारी होती जवळजवळ एखाद आठवड्यापासून. ती आज मेलेली आहे, ते दाखवतो तुम्हाला आणि तिला नेमकं काय झालेलं आहे ते पण सांगतो. तर ही बघा, ही कोंबडी आहे, हिला मी झाकून ठेवलेलं होतं. तर ही कोंबडी आहे जी आज मेली, म्हणजे रात्रीच मेलेली असेल, की काल पण दिवसभर हिने काहीच खाल्लेलं नव्हतं. ह्या कोंबडीला नेमकं काय झालेलं ते मला पण समजलेलं नव्हतं. मला सुरुवातीला असं वाटलं की फक्त हिला विष्ठेचा प्रॉब्लेम आहे, म्हणून तिला मी इलेक्ट्रॉल पावडर दिलेली किंवा जे आपण पोटात दुखल्यावर गोळी घेतो ती खातो, ती पण मी कोंबडीला दिलेली. नंतर अँटीबायोटिक औषध पण दिलेलं, पण तेव्हा काय एवढं जाणवलं नाही. मला पण असंच वाटलेलं की फक्त विष्ठेचा प्रॉब्लेम आहे. पण नंतर कळलं की तिला एक दुसरा पण आजार. आता ह्या कोंबडीला दुसरा आजार म्हणजे हिचं हे इकडचा हा पोटाचा भाग होता, हा पूर्णपणे फुगलेला होता, म्हणजे त्याला सूज आलेली आणि तिचं श्वास घेण्याचं किंवा हापण्याचं प्रमाण हे खूप वाढलेलं होतं आणि हे इथलं पूर्णपणे सूज आलेली होती, म्हणून तिला चालता पण व्यवस्थित येत नव्हतं आणि खाणंपिणं पण थोडं कमजोर झालं. एकतर तिला लिव्हरचा प्रॉब्लेम झाला असेल किंवा दुसरं काही असेल. आणि जे लिव्हरसाठी जे औषध वापरतात ते ब्रोटॉन म्हणून आहे, ते मला काही इकडे भेटलं नाही. ब्रोटॉन औषध आहे ते प्रत्येक मेडिकलमध्ये भेटत नाही. नॉर्मली हे साधे मेडिकल असतात आपल्या गावात किंवा कुठेतरी असतात, ते तिथे ब्रोटॉन औषध भेटत नाही. एकतर ते जिथे जनावरांचे पशु पक्ष्यांचे औषधे भेटतात तिथे भेटते, नाहीतर कदाचित भेटलं तर भेटलं, कारण की आमच्या इकडे पण मी विचारलं पण इकडे काही भेटलं नाही. आजूबाजूच्या गावामध्ये विचारले तिकडे पण भेटलं नाही. तर ते एकतर पालघरला भेटले असतं आणि पालघर आमच्या इथून लांब आहे आणि पालघरवरून पण औषध आणलं असतं, पण एवढं काही समजलं नाही की तिला नेमकं लिव्हरचा प्रॉब्लेम झाला आहे की काय झालं आहे, कारण की त्याचा अंदाज आला नाही. म्हणून एकतर या कुक्कुटपालनामध्ये जे कोंबड्यावरती रोग येतात ते ओळखणे पण गरजेचे असते, कारण की एखादा रोग आपल्याला ओळखता नाही आला आणि त्याला उपचार पण व्यवस्थित झाले नाही योग्य वेळी, तर असे कोंबड्यांची दगावण्याची शक्यता खूप जास्त असते. आता ह्या कोंबडीने तर पिल्लू पण काढलेली होती, पण ती पिल्लू आता दुसरी कोंबडी आहे तिच्याबरोबर फिरतात.
आता ही कोंबडी मेलेली आहे, तिला इथे जवळ तर टाकायला नाही जमणार. अशा वेळेस तिला एकतर जमिनीखाली गाडून टाकायचं किंवा जिथं कोंबडे जात नाही तिथे नेऊन टाकायचं. म्हणून हिला लांब कुठेतरी नेऊन टाकायला लागेल जिथे कोंबडे शक्यतो जात नाही, किंवा मग गाडून ठेवायला लागेल शेतात कडे तिकडे. हा छोटा कोंबडा आहे जे मी विकत पिल्लू आणले, त्याच्या पण पायाला काहीतरी झालेलं आहे, त्याला पण नीट चालता नाही येत, एका पायावरतीच उभा राहतो. बघा, आता मी शेतात आलेलो आहे. आमच्या घराजवळच शेत आहे, तिथे हे इकडे आमची घर आहेत आणि इथे मी शेतात आलेलो आहे आमच्या. तर इथे मी खड्डा खोदून हे कोंबडीला इथे गाडतो आणि त्याच्यावरती हे काटे आहेत त्या टाकतो, म्हणजे जेणेकरून कुत्रे वगैरे येतील ते वाकरणार नाही म्हणून.